शिवाजी महाराज नावाने सांगते की ही पूरपरिस्थिती जी आलेली आहे त्याच्यातनं आम्ही जेव्हा माहिती घेतली म्हणजे आम्हाला त्यानंतरनं कळलं की हे गाव एक ह्याच्यापासून फार दूर आहे त्यामुळे इथपर्यंत काही म्हणजे मदत पोहोचलेली नाही आहे त्यानंतर आमचा सकल मराठा परिवार पुणे जिल्हा आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की जिकडे मदत पोहोचलेली नाही तिथपर्यंत आपण जाऊया आणि खरंच म्हणजे आम्हाला जेवढं जमलं तेवढं फुल फुलाची पाकळी तुम्ही आनंदाने स्वीकार केला खूप म्हणजे खूप आम्हाला छानपैकी तुम्ही आमचं हे केला त्याच्यासाठी आमचं पूर्ण सकल मराठी नक्कीच परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो कारण यामध्ये बहु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव त्याचप्रमाणे ते त्यांची जी पशुधन आहेत त्याची त्याचप्रमाणे जे आपल्या शाळा आहेत कॉलेज आहेत त्यामध्ये सुद्धा पाणी घुसळून त्यांची खूप दयनीय अवस्था झालेली आहे बऱ्याच शेतकऱ्यांची गोरं डोरं आणि ज्या ज्याप्रमाणे कापूस आहे सोयाबीन आहे पिकंसुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत आता आम्ही पुण्यामधून आम्ही पुण्यामध्ये राहतो आमच्या इकडं जास्त प्रमाणात पाऊस होतं नाही आहे पण यावर्षी तुमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात जी आपत्ती आलेली आहे त्या आपत्तीमध्ये काहीतरी आपण एक समाजाची बांधील की म्हणून काहीतरी आपल्या स समाज मानं देणं लागतो या भावनेतून आमच्या सकल मराठा परिवार महाराष्ट्र राज्य व त्याचप्रमाणे सकल मराठा परिवार पुणे जिल्हा यांनी सर्वांनी मिळून आम्ही एक असा एक निर्णय घेतला की बाबा आपल्याला हे आपले जे बांधव आहेत यांच्या मुलांसाठी किंवा त्यांच्यासाठी काय आपल्याला थोडंफार जे काही फुला फुलाची पाखळी म्हणून काम करता येईल ते आपण करायचा प्रयत्न करू आणि त्याच संकल्पनेतून आज इथं जी मुलं आहेत त्यांना आम्ही एक शालेय व साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला तसं इथं तुमच्या गावांनी गावाशी संपर्क केला कळलं की मग आमच्यापर्यंत मुदतच मदतच पोचलेली नाही आहे तर त्या याच्यातून आम्ही इथं येऊन आज जे शालेय मुलं आहेत त्यांना आम्ही वया पुस्तक यांचं वाटप केले त्याचप्रमाणे आमच्या ज्या आजही दुसऱ्या जिल्ह्यातले जे टीम आहेत सक्कल मराठा परिवाराच्या त्यांनीसुद्धा खूप गावांमध्ये जिथं की बा काहीच मदत पोचली नाही अशा ठिकाणी जाऊन त्यांना वस्तुरूपी मदत जसे की बा कडधान्य असतील किंवा खायचे जे वस्तू आहेत याची mm -hmm. जी गरज होती खरी त्या ग्राउंड लेवलला जाऊन आमच्या सकल मराठा परिवारातील आमच्या सभासदांनी बाकीच्या जिल्ह्यातल्या ले म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील सगळं सर्व सभासदांनी आमच्या जाऊन तिथं ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे भविष्यामध्ये कधीही जरी कधी अशी अडचण आली तर सकल मराठा परिवार खंबीरपणे आज कोणत्याही विपत्तीमध्ये आपत्तीमध्ये सर्वांबरोबर ठामपणे उभं राहील आणि भविष्यात सुद्धा कधी आलं तरी आम्ही त्यांच्याबरोबर ठामपणेच उभं राहू काय सांगाल नमका ताई आज परिस्थिती निर्माण झाली आहे आणि इकडं जाऊया आपण काय सांगाल नमका परिस्थिती निर्माण झाली आज सकल मराठा परिवार या पूरग्रस्तांच्या मदतीला आल्यात काय भावना तुमची तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सांगते की ही परिस्थिती जी आलेली आहे त्याच्यातनं आम्ही जेव्हा माहिती घेतली म्हणजे आम्हाला त्यानंतरनं कळलं की हे गाव एक ह्याच्यापासून फार दूर आहे त्यामुळे इथपर्यंत काही म्हणजे मदत पोहोचलेली नाही आहे त्यानंतर आमच्या सकल मराठा परिवार पुणे जिल्हा आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की जिकडे मदत पोहोचलेली नाही तिथपर्यंत आपण जाऊया आणि खरंच म्हणजे आम्हाला जेवढं जमलं तेवढं फुल न फुलाची पाकळी तुम्ही आनंदाने स्वीकार केला खूप म्हणजे खूप आम्हाला छानपैकी तुम्ही आमचं हे केला त्याच्यासाठी आमचं पूर्ण सकल मेवात म्हणते आणि यापुढे पण जर कधी म्हणजे आणखीन पुढे जे काही हे आहे त्याच्यासाठी जर कधी मदत लागली तर आमच्या सकल मराठा परिवाराचा प्रत्येक बांधव प्रत्येक भगिनी या सगळ्यासाठी मदतीसाठी नेहमी पुढे असणार आणि नेहमी मदत करू आम्ही हे आम्ही स्वतः मनापासून आश्वासन देतो सकल मराठा परिवारतर्फे धन्यवाद इकडे आपण जाऊया काय सांगाल कसं काम चालतं सकल मराठा परिवाराचं आणि कशा पद्धतीने तुम्ही मदत करता सकल मराठा मध्ये त्यांच्या आम्ही आमच्यातर्फे या मुलांसाठी जे आमच्याकडनं मदत केली ती पूर्ण फुलाची पाकळी आहे त्याचा त्यांनी तेंच स्वीकार केलाय आणि परत भविष्यात अशी परिस्थिती येऊ नये तशी परिस्थिती कधीच येऊ नये आणि आली तर आम्ही तुमच्या पाठीशी नक्कीच बघू शकता आज धारवंटा गावामध्ये पुणे येथून हे सकल मराठा परिवार आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांना एक उभं राहण्यासाठी बळ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्की केलेला आहे आणि अशाच पद्धतीने त्यांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आज धारवंटा या गावामध्ये जर बघितलं तर भयानक परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांना मदत मिळते काय भावना आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये आल्यानंतर जी मदत शेवटपर्यंत पोचवायची असते ती पोचवल्याचा हो आनंद मिळाला त्याचप्रमाणे वेगवेगळ्या वेग माध्यमातून असे समजले की जी मदत पोचते ती रस्त्याच्या कडेला जी गावं असतील गावा त्या गावामध्ये पोहोचते परंतु जिथे गरज हवी आहे त्या ठिकाणी पोचत नाही आणि त्याबरोबर आम्ही अन्नधान्य वाटपाचा कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं पण अन्नधान्य वाटून पाच पन्नास लोकांपर्यंत आपण पोचू शकतो आज या शाळेमध्ये आल्यानंतर समजा एकशे चाळीस मुलं आहेत पुलाची एकशे चाळीस विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत आपण पोहोचलो या माध्यमातून आमच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कशी मदत करता येईल आणि या इथून ज्या विद्यार्थ्यांनी आदर्श घेऊन खूप मोठे अधिकारी पोलीस मध्ये कशी भरती करता येईल आपल्याला आपल्यावर जी आज वेळ आलेली आहे आणि या वेळेमध्ये आपल्याला ज्यांनी साथ दिली त्या साथीला आपण त्यांचे प्रतियोगी म्हणजे त्या त्यांना ज्या साथीतून आपण कसे आधार देऊ आणि आपल्या भविष्यामध्ये आपण मोठे झाल्यानंतर आपल्या गावावरती किंवा इतर कोणावरती अशी परिस्थिती आली तर त्या परिस्थितीवरती मात करण्याची ताकद त्या विद्यार्थ्यांमध्ये यावी या संकल्पनेतून आम्ही आज या विद्यार्थ्यांना मदत करण्याचा सा हेतू साध्य केलेला आहे खरंच खूप खूप धन्यवाद तर महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आम्ही परिस्थिती या ठिकाणी दाखवली खरंच विदारक परिस्थिती होती शेतकऱ्यांची शेती वाहून गेली घरामध्ये पाणी घुसलं या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न होता आणि अशामध्ये आता विविध संघटना या विद्यार्थ्यांना आणि पूरग्रस्तांना मदत करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आज सकल मराठा परिवार पुणे यांच्याकडून या, या विद्यार्थ्यांना मदत मिळालेली आहे अजून कोणी जर असे दातृत्व घेणारे असतील किंवा या विद्यार्थ्यांना मदत करू इच्छित असाल तर आपण धारवंटा या गावामध्ये नक्कीच येऊ शकता किंवा नारायणगड परिसरामध्ये प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे या पूर परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एक हात मदतीचा दिला पाहिजे हेच आम्ही महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आवाहन करतोय धन्यवाद